श्री स्वामी समर्थ. भावांनो, बहिणींनो, आज व्हिडिओ टाकायचं कारण असं आहे की आज माझ्या रिक्षाचा जे हप्ता आहे ना, ते माझा पूर्ण क्लिअर होणार आहे. तर देवाच्या आशीर्वादाने आहे ना, मी माझं मागचं म्हणजे आत्ता काही 2024 चाललो, तर 2025मध्येच माझा आहे ना हप्ता माझा क्लिअर होणार होता. पण देवाच्या आशीर्वादाने, त्यांच्या माझे कामं धंद्याच्या ह्याच्यामध्ये त्यांनी बरकत देतात. त्यांनी मला थोडंसं साईडला येतो, उन्हाचं येले. तर आता मी आणि माझी बायको जाणार आहे स्वामींच्या दर्शनाला.
मठामध्ये चाललोय. एक नारळ आणि खडी साखर घेऊन.
खडी साखर कशाबद्दल घ्यायची आपल्याला?
स्वामींना लय आवडतं खडी साखर, प्रसाद म्हणून.
स्वामींना खूप प्रिय आहे खडी साखर.
प्रसाद म्हणून ते खडी साखर जरी ठेवलं ना, स्वामींना आवडेल.
तर देवाच्या आशीर्वादाने, स्वामींच्या ना ह्याच्याने आणि बाळूमामाच्या ह्याच्याने आम्ही जेव्हापासून चालू केले बाळूमामाला जास्ती मानणं आणि स्वामींना, तेव्हापासून माझे म्हणले ना संकट म्हणजे माझे आहे ना, काही संकट माझ्या अंगावर येत राहिले ना, तर ते सर्व काय व्हायला लागल्यात की माझे निघत निघत चालले. तर आता झालं माझं, आज अजून दोन हप्ते राहिलेले होते माझे. तर मी बोललो, बाबा कशाला, एक फटाफट फिटून टाकूया. तर आज मी चाललो हप्ता भरायला. पहिले स्वामींचे दर्शन करणार, त्यानंतर हप्ता क्लिअर करायला जाणार. तुम्हाला पण दाखवतो, बघत राहा खाली भावांनो. इथं टिकून. तर भावांनो, आज आहे स्वामी हे साईबाबा झालेत. आज स्वामींनी दुसरं हे घेतल्यात. हे बघा, साईबाबा झालेत आज स्वामी. तर आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही आता निघणार इकडनं गाडीचा हप्ता क्लिअर करासाठी. तुम्हाला दाखवतो, इथं खूप छान फुलांमध्ये पंढरी महाराजांचं हे बनवले बघा, पंढरी महाराज. किती सुंदर बनवलेलं आहे. आज स्वामींच्या इकडे येतोय. आज साईबाबांचं हे बसवलेलं बघू शकता तुम्ही. तर आता आमचं दर्शन झालेलं आहे. असं उलटं चालतोय का म्हणजे देवाला पाठ दाखवून चालवायचे नसते. आपण असं निघूया. चला, आता आपण बाहेर फ्रेंड लोकांना आपण आज हाय केलं.
हाय, नमस्कार.
नमस्कार. नमस्कार भावांना. आज घाई गडबडीमध्ये आहे ना, रिक्षाच्या हप्ते चला, श्री स्वामी समर्थ महाराज.
आज जरा लय गडबड आहे ना, जायचंय. दोन तीन कामं करायचे.
आज गाडीचा हप्ता क्लिअर करायला जायचं आहे, तर त्याच्यामुळे आहे ना आज सॉरी, तुम्हाला कोणाला धन्यवाद केला नाही. चला, आता यांना थोडंसं देऊया.
तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे आता. आता आम्ही निघालो रिक्षाच्या हप्ता द्यासाठी. चला, आता तुम्हाला डायरेक्ट तिथंच करूया आपण, डायरेक्ट बँकेतच. ऊन खूप आहे ना, डोळ्यावर दिसेना त्याच्यामुळे.
चला, आता बँकेतच.
तर भावांनो, बघा, मी आलो आता बँकेमध्ये.
द्या त्यांना थोडं थोडं.
माझ्या रिक्षाचा हप्ता क्लिअर करायसाठी. मागं बघू शकता, माझ्या बँक आहे. तर आता आम्ही बँकेत चाललो आहे. बघू आता ते काय सांगते ना आपल्याला प्रोसिजर काय त्यांनी, मग तुम्हाला काय करायचं काय नाही ते बघूया. आणि हप्ता आपला क्लिअर करून आता रिक्षा आपली आहे ना बँकेच्या नावावरच आहे, तर आज क्लिअर करून आहे ना मी आपल्या नावावर आपली रिक्षा होऊन जाणार आहे. तर आता मी चाललो बँकेमध्ये. पैसे घेऊन आलेलो आहे दादा. मी आता हप्ता क्लिअर करायसाठी चाललो आहे आता मी आतमध्ये. बघू आता तुम्हाला आतमध्ये अगर ती लोकांनी परवानगी दिली तर आतलं दाखवू. त्या म्हणजे एक एक बँकवाले आपल्याला परवानगी देत नाही. अगर त्या लोकांनी परवानगी दिली तर आपण आतलं पण तुम्हाला दाखवूया. आमचा हा हप्ता भरून त्यांनी झालेला आहे. तर ते काय बोलले, NOC तुम्हाला उद्या या म्हणून सांगितलेत त्यांनी. हप्ता झाला माझा भरून सर, म्हणजे नीलच झाले. ते बोलले NOCसाठी तुम्ही उद्या या बोलले, उद्या पेपर विपर त्यांनी देतो म्हणून सांगितलेत मला. तर आता निघतो. आता आभाळ खूप भरून आलं आहे बघा, मागच्या साईडला दिसून पुन्हा काळ्या काळ्या झालेलं आहे. तर आता मी आहे ना निघतो ना, तर पाऊस आला ना भिजायचं. छत्री बित्री पण नाही आणली अजून, मार्केटला पण जायचं तर आम्हाला. का उद्या शुक्रवार आहे, लिंबू मिरचीची पण तयारी करायचं, हार फुलं पण बनवायचं. चला, नंतर आता मी तुम्हाला पुढचं दाखवतो आता. मित्रांनो, बायको मला सांगितले का बोली भूक लागलेली म्हणून. सकाळपासून तिने उठलेली आहे. तर आता जेवायला तिने ऑर्डर केलेलं आहे. मी नाही खाणार, मी फक्त चहा पिणार आहे. आता काय ऑर्डर केली मला काय माहीत नाही, तीच देऊन आली ऑर्डर. मी गाडी पार्किंग करत होतो.
चपाती, सोयाबीनची भाजी
काय काय केलंय?
चपाती, सोयाबीनची भाजी. भूक लागली आता, जेवते पहिलं. लय म्हणजे लई भूक लागली. सकाळपासून अशी त्यांच्यासमोर फिरायला लागली. खा पण म्हणत नाहीत काय.
आता काय म्हणत, खा पण म्हणत नाही.
स्वतःला तर भूक लागत नाही.
मी आरामशीर उठलोय, माझी पण कामं जरा राहिलेली होती. तर आता आपण बघूया समोर हॉटेलचं दाखवतो काय काय. या बघा, या दादांनी आणले आता चपाती भाजी त्यांना आणली. आता बघूया आपण प्लेटामध्ये कुठली कुठली भाजी ते नाही. ते ठेसा आहे का काय?
चटणी.
एक चटणी आहे ना?
चटणी आहे लोणच्याची.
लोणच्याची चटणी, आंब्याची चटणी आहे आणि हे सोयाबीनची भाजी, चपाती.
सोयाबीनची. चला, मी खाते आता. या ना खायला. या दादा आणि ताई जेवायला. मला भूक लागली आता.
चालेल, घ्या तुम्ही खाऊन घ्या, मी तोवर चहा घेऊन येतो माझ्यासाठी. आपण आलेल्या हरिओम फास्ट फूडमध्ये. तुम्ही बघू शकता, खूप म्हणजे साफसुथरं हॉटेल आहे एकदम. सर्व नाश्ता ते असतो यांच्याकडं, डोसा, उडली, वडे. हॉटेल बघू शकता. आता काही माणसं कमी, म्हणजे खूप गर्दी असते या टायमाला इकडल्यावर आहे ना, खूप गर्दी असते.
कसं कंपनी ते जास्ती आहे, ऑफिस कंपनी, तर माणसं खूप असतात. आता दुपारच्या टायमात थोडंसं गर्दी कमी झालेलं आहे. आम्ही उशिरा आलो आहे खायला ना, तर आम्हाला आहे ना बसायला सुद्धा उभा राहायला लागते. आम्ही केव्हा पण इथं हप्ता काढा भरायला येतोय गाडीचा ना, तर आम्ही या दादांच्या हॉटेलावर येतोय. म्हणजे जेवण पाणी ते खूप चांगले भेटते यांच्यापाशी, नाश्ता पाणी ते. तर तुम्ही सुद्धा अगर चिंचवडमध्ये असते ना, ते या साईडला येऊ शकता तुम्ही, हॉटेलला भेट देऊ शकता. माझ्या माघारी बघा, सर्व नाश्ते बिष्टे इथे भेटतो आपल्याला. तर चला, मी चहा पिऊन घेतो. कसं आहे दादांनो, मी फक्त एक टाईमच खातो खाली, खाल्लो खाल्लो नाही तर नाही. चहा म्हणा, चहासाठी केव्हा पण मी चालू असते. मागच्या मागच्या बाजूला बघू शकता, पाऊस चालू झालेला, तुम्हाला दाखवतो जरा व्ह्यू कसं पांढरं शुभ्र दिसायला लागले बघा. पाऊस चालू झालेला आहे आता रस्त्यावर. म्हणून बोललो आता जेवण नको आपल्याला, चहा घेऊया. चहा लेवरले आपण, चहा लेवर चालू झालेलं आहे. छत्री पण आणलेली नाही आता आम्ही, तर बोललो चहा पिऊन घेऊन घ्या. आता चहा पिऊन घेतो जरा.
हॉटेलचं नाव आहे हरिओम फास्ट फूड. आमच्याकडे जेवणासाठी व नाश्त्यासाठी खूप लोक येतात. भाऊ, हे भाऊ पण आमच्याकडे रोज नाश्त्यासाठी जेवणासाठी येतात. ते माझ्याकडे पोळी भाजी मिळते, राईस प्लेट मिळते, मिसळ मिळते, मटकी भेळ, स्पेशल मटकी भेळ आहे माझ्याकडे. आणि घरी नुसतं जेवण, घरी मसाले बनवलेलं आपलं जेवण असतं.
तर आपला ॲड्रेस कुठे आहे सांगा आपल्या मित्रांना.
आकोटी, आकोटी गणेश लिजन, खंडोबा मार्ग.
मित्रांनो, बहिणींनो, मी सुद्धा इथे येत असतोय. जेव्हा मला वेळ भेटला ना, मी इकडं, मी आणि माझी बायको नेहमी इकडे येत असतो. तर तुम्ही आला तर नक्की एकदा या हॉटेलला भेट द्या तुम्ही भावांनो. तर आता आपण निघलेलो आहे, आता चिंचवड स्टेशनच्या इकडं चाललो आहे मी. मस्त पाऊस पडलेला आहे, थोडासाच पडला हलका फार, पण किती मस्त वाटायला बघा. इकडचं लोकेशन बघा दादा तुम्ही, चिंचवड गावाच्या इकडचं. गाड्यांचा आवाज खूप तुम्हाला येत असेल. गाड्यांचा आवाज बघा, सर्व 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 चालूच आहे. हा जा रे बाबा, जा जा, पुढे जा तू. मी याच्या पुढे आता आपण चाललो. आता मला चिंचवड स्टेशन दाखवतो. हिरवे हिरवे गवत खात्यात बकऱ्या. हे बघा लाईन. पावसांमध्ये जनावरला सोयी चांगली होते. मस्त हिरवे हिरवे गाव त्यांना पण पाहिजे ना. हे आता आपण आलो चिंचवड स्टेशन. बघू शकता चिंचवड स्टेशन या साईडला.
हे आलं चिंचवड स्टेशन, बघू शकता तुम्ही. हे चिंचवड स्टेशन आहे. बाहेर रिक्षा स्टँड लागलेला आहे. तर मित्रांनो, मी आलो सर्व जाऊन शॉपिंग बिपिंग काही म्हणजे. मित्रांनो, मी बँकेत जाऊन आलो, त्यानं हप्ता बिप्त्याचं त्यानं सर्व बघून त्यानं आलो. मार्केटला गेलतो, लिंबू मिरची त्यानं घेऊन आलो. आत्ता मी मध्ये आहे ना, पार्सल एक आलेलं आपलं, रेनकोट बुक केला होता. म्हणजे एक घेतला आहे मी तसा झील कंपनीचा रेनकोट घेतलेला आहे. एक दुसरा अजून एक पार्सल आली आहे, तर बघूया. पार्सलवाले दादा तिथे उभारल्यात. चला, आपण बघूया पार्सलवाला दादाकडे. किंवा आपला मित्र आहे, आता मोबाईलच्या दुकानात आहे, कशात आता?
मोबाईलच्या दुकानात आहे.
मोबाईलच्या दुकानामध्ये रिपेरिंग करतो का कामाला आहे?
नाही, कामाला आता.
आता कामाला आहे आपला भाऊ. कुठलं दुकान?
Mobile zone 2.
Mobile zone 2. अगर पिंपरीमध्ये आला तुम्ही, आपण या मित्राला नक्की भेटा, तुम्हाला डिस्काउंट जरूर देईन भाऊ आपला.
नक्की.
नक्की. चला, ते पार्सल आता आलेलं, आपण सध्या आता पार्सलवाल्याकडे जाऊया. मिशो हो, Kiran Jadhav पार्सल आहे. ते आता आपले दादा आल्यात मिशोमधून पार्सल घेऊन. बघू शकतात आता काय पार्सल आणल्यात, बघूया चेक करून त्यांना घरी जाऊन देतात आपल्याला. तर भावांनो, त्यांना आता मला OTP द्यायचा आहे. तर OTP बघतो काय आलं. पाहिजे आपलं आलेलं आहे पार्सल, बघू शकतात आता आपण. दादा खूप मेहनत घेतात, गावगाव फिरत बसतात इकडे पिंपरी चिंचवडमध्ये. चहा पाणी काय घेणार भाऊ? नको ना? चला, आता आपण घरी जाऊन बघूया काय आलेलं आहे याच्यामध्ये. रेनकोट आलेला आहे, बुक केलं आहे, कसं आहे काय ते बघूया आपण नंतर जाऊन. हो भाई, काय चहा पाणी? मित्र, आपलं बिर्याणीचं दुकान आहे त्यांचं, भावांचं. हा, चालू चला. जरासा घराच्या आतमध्ये काय आहे, उजेड येईना मला, तर आपण आहे ना आता सध्या बाहेरच बघूया जरासं कसं आहे कसं नाही, जरासं चेक करूया. तुम्हाला पण दाखवतो. मस्त कव्हरमध्ये आले, पॅकिंग बॅग पण आहे त्याच्यासोबत आपल्याला. वा, छान आहे. हे मी मिशोवरून ऑर्डर केलं तर आलेलं आहे आपलं सध्या. आता रेनकोट फुल याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता पोरांसाठी घेतले, माझ्यासाठी तर घेतले मी, ते पोरग्यासाठी घेतले. जरा घालून बघतो मी कसं आहे ते बघतो. एवढी बाई आहे साईज आहे पण बघत आता तुम्हाला पण दाखवतो. जास्त महाग नाही आहे. ऑनलाईन पेमेंट, कॅश पेमेंट केलं तर तुम्हाला थोडं कमी पैशात पडतो. कॅश पेमेंटमध्ये कमी पैशामध्ये आहे. मला आता ते सध्या कितीला पडलं बरं? 300 रुपयाच्या आसपास पण पडले. तर फुलमध्ये आहे, छान आहे. टोपी पण आहे याच्या मागे, टोपी पण दिलेली आहे. आहे बघत आले. तर मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा भावांनो. तुमच्या सपोर्टिंगची जरूरत आहे. मी जसं नेहमी व्हिडिओमध्ये बघतो, तुम्ही लोक काय करता, फक्त व्हिडिओ जे आहे ना माझे ढकलून ढकलून बघता. भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघत जावा आणि मला आहे ना नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र.